नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर परिसरात बुलेट राजांचा उच्छाद, नागरिकांची कारवाईची मागणी. आज दुपारी लोणी काळभोर येथील माळीमळा परिसरात बुलेट राजांचा उच्छाद पाहायला मिळाला. दुपारी सुमारे 3 वाजून 40 मिनिटांच्या सुमारास काही तरुणांनी त्यांच्या बुलेट मोटारसायकलींवरून मोठ्या आवाजात फेरफटका मारत परिसर दणाणून सोडला. विशेष म्हणजे या बुलेटच्या सायलेन्सरमधून फटाके फोडल्याप्रमाणे मोठे आवाज निघत असल्याने स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे आणि नाराजीचे वातावरण निर्माण झाले. यामुळे नागरिकांनी तात्काळ पोलिसांकडे कारवाईची मागणी करत आहेत. लोणी काळभोर पोलीस प्रशासनाने या घटनेची दखल घेऊन संबंधित बुलेटस्वारांवर कठोर कारवाई करावी अशी सर्वसामान्यांची अपेक्षा आहे. स्थानिकांनी सांगितले की अशा प्रकारच्या प्रकारांमुळे लहान मुले व वयोवृद्ध नागरिक त्रस्त होत असून रस्त्यावर अपघात होण्याची शक्यता देखील वाढत आहे. त्यामुळे या घटनांना वेळीच आळा बसणे अत्यावश्यक असल्याचे मत व्यक्त होत आहे. प्रतिनिधी मंगेश काळभोर सोबत Thalak ghadamod.